माझं नाव शैलेश काळे आहे. मी वसंतराव भीमराव काळेंचा नातू आहे आणि माझे अण्णा म्हणजे एक लेखक होते आणि त्यांनी समाजाबद्दल त्यांना खूप तळमळ होती आणि ते समाजासाठी म्हणजे खूप धडपड करत असत आणि त्यांनी विविध उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असत आणि ते समाजासाठी काम करण्याची त्यांची इच्छा होती. ते विविध ठिकाणी जाऊन आपल्या समाजाबद्दल, आपल्या लोकाबद्दल जनजागृती करत असत आणि त्यांना वाचनाची पण खूप आवड होती. ते पेपर वाचत आणि त्यांनी एक पुस्तक पण लिहिले आहे आमच्या समाजासाठी, नाभिक समाजासाठी त्यांनी पुस्तक पण लिहिलं आहे. आणि त्यांना परोपकाराची भावना एवढी होती की त्यांनी ठरवलं होतं की म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं शरीर पण त्यांनी डोनेट करावं असं त्यांची खूप इच्छा होती. त्याच्यामुळे त्यांनी हॉस्पिटलमध्ये पण आपल्या डोनेशनचे प्रक्रिया पूर्ण केली होती आणि त्यांना खूप वाटत होतं की आपण समाजाचं एक देणकर आहे, आपण समाजाला काहीतरी दिलं पाहिजे. तर त्याच्यामुळे ते त्यांच्या शेवटची इच्छा असल्यामुळे त्यांनी बॉडी पण आपल्या समाजास आपल्या डोनेट केली आहे. आणि ह्याच्यामुळं खूप वैद्यकीय विद्यार्थी पण ह्याचा आपल्या अभ्यासक्रमामध्ये त्याचा उपयोग करू शकतात. माझ्या आजोबाचं वय एक 90च्या पुढे असेल आणि ते त्यांना वाचनाची खूप आवड होती. ते रोज पेपर वाचत होते आणि त्यांना लिहिण्याचा, वाचण्याची आवड होती. एक वेळेस ते आमचे शेजारी सर आहेत, मुख्याध्यापक म्हणून ते रिटायर झाले, त्यांच्याकडं पण एकदा त्यांनी जाऊन भेट दिली. त्यांना त्यांनी निर्णय सांगितले की आता मी आपली माझी बॉडी डोनेट केली आहे आणि त्यांना त्यांनी कार्ड दाखवले, हे दाखवले आणि त्यांनी पण खूप डिसिजन अवघड होतं की आपण अंत्यविधी करायची किंवा त्याचं बॉडी डोनेट करायची. हे म्हणजे एक म्हणजे खूप मोठा निर्णय होता. तरी पण त्यांची इच्छा असल्यामुळे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वारंवार ह्याचा उल्लेख केला होता. त्यांनी एकदा पुस्तकामध्ये पण लिहून ठेवले होते की माझ्या मृत्यूनंतर माझी बॉडी डोनेट करण्यासाठी त्यांनी लिहून ठेवले होते. त्याच्यामुळे हा त्यांचा शेवटचा निर्णय असल्यामुळे आम्ही पण त्यांची बॉडी डोनेट करण्यामध्ये पूर्णपणे सहमती दिली.